सोलापूर जिल्ह्याची जलवरदायिनी असलेल्या उजनी धरणातून उद्यापासून पाणी सोडण्यात येणार असल्यामुळं ही भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. पिण्याच्या पाणीपुरवठा योजनेसाठी उजनी धरणाच्या पॉवर हाऊस आउटलेटमधून उद्या सकाळी आठ वाजल्यापासून सोळाशे क्युसेक्स इतक्या विसर्गानं हे पाणी या ठिकाणी सोडण्यात येणार आहे. आवश्यकतेनुसार या टप्प्यामध्ये वाढ करण्यात येईल असेही धरण प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी सांगण्यात येत आहे. त्यामुळं नदीकाठच्या सर्व नागरिकांना सूचना देण्यात येते आहे, दक्षतेचा इशारा देण्यात येतो आहे. नदीपात्रामध्ये कोणी प्रवेश करू नये असे आवाहनही यावेळी प्रशासनाच्या वतीनं करण्यात आले असून दहा जानेवारीपासून बोगदासाठी, सीना-माढा उपसा सिंचन योजनेसाठी, दहेगाव योजनेसाठी हे पाणी सोडण्यास सुरुवात झाली असून पाठीमागच्या अनेक दिवसांपासून भीमा नदीकाठचा शेतकरी मात्र उजनी धरणातून पाणी कधी सोडणार आहे याची वाट पाहत होता. कारण उजनी धरणातील पाणी जे काही भीमा नदीमध्ये सोडण्यात येतं त्यावरती अनेक गावं अवलंबून असल्यामुळं आत्ता भीमा नदीचे पात्र हे काही ठिकाणी कोरडे पडण्यात आले असून अनेक ठिकाणी भीमा नदी पाणी पातळी ही कमी झाली होती. त्यामुळं अनेक शेतकऱ्यांना आपल्या विद्युत मोटारी नदीच्या प्रवाहामध्ये या ठिकाणी सोडण्यात येतो सोडाव्या लागल्या होत्या. त्यामुळं शेतकऱ्यांना आत्ता उजनी धरणातून पाणी सोडल्यामुळं पुढील दोन महिने कमीत कमी जे आहे ते पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. त्यामुळं उन्हाळ्यामध्ये असलेले जे पिकं आहेत तसेच वैरणीची पिकं आहेत याची मोठी सोय या ठिकाणी होणार असल्यामुळं ही भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे.